शुभविवाह या मालिकेच्या सहा ऑक्टोबरच्या भागामध्ये गुरुजी आकाशला हातामध्ये करंडा देतात आणि ते सांगतात, या घराची धुरा तुम्हाला ज्या व्यक्तीच्या हातामध्ये द्यायची आहे त्या व्यक्तीच्या हातामध्ये तुम्ही हा करंडा द्यायचा आणि हा करंडा त्यांच्या हातात देऊन ही धुरा त्यांच्या हाती सोपवायची आहे आणि घराचा कर्ता पुरुष म्हणून हा निर्णय पूर्णपणे तुमचा असणार आहे. तुम्ही या निर्णयावरती तुम्ही याच्यावरती कोणत्याही प्रकारचा निर्णय घेऊ शकता. तुम्हाला जो निर्णय योग्य वाटेल तो निर्णय तुमचा असेल. असं म्हणत आता गुरुजींनी आकाशच्या हातामध्ये तो करंडा दिलेला असतो आणि त्यावरती आकाशला ते सांगतात, आज ज्या व्यक्तीला हा घराची धुरा द्यायची आहे ते तुम्ही ठरवा. ते तुम्ही ठरवल्यावरती मग त्या व्यक्तीच्या हातामध्ये ललित पंचमीच्या दिवशी म्हणजे पाचव्या माळेच्या दिवशी हा ह्या करंडा देऊन तुम्ही याला काहीही निर्णय घेऊ शकता. असं म्हणत गुरुजींचा निर्णय आता झालेला असतो. त्यांनी आकाशच्या हातामध्ये सगळं सोपवलेलं असतं. आकाश मग इकडे आता भूमीकडे येतो. भूमी विचार करत असते, आकाश तू हा करंडा कुणाच्याही हातात दे, फक्त आत्यांच्या हातात देऊ नकोस. तोपर्यंत आकाश इकडे भूमीकडे येतो आणि भूमीकडे आल्यावरती आकाश भूमीला म्हणतो, भूमी मी खरं तर तुला या करंड्याच्या लायक समजतो, म्हणजे हा करंडा तुझ्याच हातामध्ये यावा अशी माझी मनापासून इच्छा आहे. पण तुला माहिती आहे ना मी आईच्या बाबतीत किती पझेसिव्ह आहे ते. तुला माहिती आहे ना की आईला या सगळ्यामध्ये हा मान मिळावा अशी माझी इच्छा आहे ते, आणि मला नाही वाटत की तुझा या सगळ्याला विरोध असेल. त्यामुळे गुरुजी मी हा करंडा माझ्या आईच्या हातामध्ये देऊन या घराची धुरा पूर्णपणे तिच्या हातात सोपवण्याचा निर्णय घेतलेला आहे. असं म्हणत इकडे आता आकाश सांगतो, आज तर मी हा निर्णय घेतलाय की आईच्या हातामध्ये मी हे सोपवणार आहे आणि तिला या घरचा पूर्णपणे मान देणार. पण त्याआधी त्याआधी ऑफिसमध्ये तिचा गेलेला मान जो आहे ना तो मान मी तिला परत मिळवून देणार आहे. आई, ऑफिसमध्ये जो काही तुझा अपमान झालाय ना त्या अपमानाचा बदला मी घेणार आणि हे सगळं मी तुला या सगळ्यामध्ये आजच्या दिवसाला परत मिळवून देणार. असं म्हटल्यावर ती गुरुजी म्हणतात, ठीक आहे, मग ललित पंचमीच्या दिवशी मी नक्कीच इकडे येईन. असं म्हणत गुरुजी तिकडून निघून जातात. गुरुजी निघून गेल्यावरती मग मात्र आकाश सुद्धा इकडे आता रागिणीला घेऊन ऑफिसमध्ये येतो. ऑफिसमध्ये आल्यावरती आकाश सगळ्यांना फैलावरती घेतो आणि मी कोण आहे यावरती आता सगळेजण मान खाली घालून उभे असतात आणि मी या कंपनीचा मालक आहे आणि ही माझी आत्या नाहीये तर ही या कंपनीची मालकीण आहे. आणि काल ज्या वेळेला ही इकडे आली होती त्यावेळेला तुम्ही सगळ्यांनी मिळून तिचा अशा पद्धतीने जो अपमान केलात ना तर तो अपमान मी कदापि सहन करणार नाही.
काय वाटलं तुम्हाला की तुम्ही माझ्या आईला काहीही बोलाल आणि मी काहीही वाटेल ते ऐकून घेईन का? ते काही नाही. तुम्हाला काय वाटतं कर्णिक, म्हणजे तुम्ही का आईवरती काल असं वागलात? आणि तुम्ही वॉचमनला बोलतो तो की तू माझ्या आईकडून गेट पास मागितलास, तिला गेट पास गळ्यात घालून जायला आतमध्ये सांगितलंस, तुझी हिंमत कशी झाली? आणि कारेकर तुम्ही तुम्ही काय केलं? सीईओ पदाच्या खुर्चीवरून माझ्या आईला उतरवलं खाली, तुम्हाला लाज नाही का वाटली? असं म्हणत या सगळ्यामध्ये आकाशने आता मात्र त्या सगळ्यांना फैलावरती घेतलेलं असतं आणि आता आपल्या एका स्टेनोला बोलवत तो सांगतो की सगळ्यांचे सगळ्यांचे इकडे राजीनामे तयार करा, या सगळ्यांना कामावरून मी काढून टाकतोय. त्यावरती रागिणी म्हणते आकाश आकाश थांब बरा, तू असं काही करू नकोस, माझ्यामुळे यांच्या पोटावरती पाय आलेला मला काही चालणार नाही. आकाश म्हणतो नाही आई, यांची हीच शिक्षा आहे, हे लोक याच लायकीचे आहेत की जर माझ्या आईचा अपमान होतोय तर तो अपमान मी कदापि सहन करणार नाही. असं म्हणत इकडे आकाशने रागिणीची कुकारस्थानं न समजत इमोशनल होत खूप मोठा निर्णय घेतलेला असतो. कारस्थानी रागिणी इमोशनली आकाशचा वापर करून त्याच्याकडून नको नको ते सगळी कारस्थानं करून घेत असते. मग सगळा टाफ रागिणी आत्याची माफी मागतो. यावरती आकाश म्हणतो नुसतं माफी मागून चालणार नाही, तर या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये मी जो आता निर्णय घेतलाय ना त्या निर्णयाला सगळ्यांनी पाठिंबा द्यायचा आहे, चला असं म्हणत तो आता इकडे रागिणीला घेऊन येतो आणि कार्यकर्त्यांना म्हणतो काय कारेकर, याच केबिनमध्ये जाण्यापासून तुम्ही माझ्या आईला थांबवलं होतं ना, आता तुमच्या समोर माझी आई सन्मानाने या केबिनमध्ये जाईल. असं म्हणत जे रागिणीला हवं असतं तेच आकाश बरोबर करत असतो. रागिणीचा डाव इकडे यशस्वी होत असतो. रागिणी स्वतःच्याच विचारावरती खूप खुश होते आणि कसं ह्या भूमीला नमवलं आणि कसं मी या सीईओ पदाच्या पुन्हा एकदा पात्र झाले असा स्वतःशीच विचार करत असते. मग आकाश रागिणीला घेऊन येतो आणि आई ये इकडे बस, या खुर्चीवरती फक्त आणि फक्त तुझा अधिकार आहे. आणि मग रागिणी फ्लॅशबॅकमध्ये जात भूमीकडे पाहते आणि तिने दिलेलं चॅलेंज सांगते, चोवीस तासाच्या आत चोवीस तासाच्या आत हे सगळं साम्राज्य माझं असेल, तूच मला इथल्या मोठ्यातल्या मोठ्या पदावरती बसवशील. आणि घडतंही तसंच. आकाश म्हणतो भूमी भूमी तू एक काम कर बरं, या सगळ्यामध्ये आईला या पदावरती तूच बसव, सीईओ पदाच्या खुर्चीवरती तूच तिला बसव असं म्हणत आता भूमीला रागिणीला त्या पदावरती बसवायला सांगून अख्ख्या स्टाफला या सगळ्यांच्या समोर हे आकाश करतो आणि त्याला असं वाटतं की हे करून मी आईचा गेलेला मान सन्मान हा परत मिळवतोय. पण त्याला काय माहिती ही आई नाही तर त्याची वैरीण आहे जी त्याचा फक्त आणि फक्त वापर करून घेते आहे. अखेर रागिणीला आता खुर्चीवरती भूमी बसवते, अभिजित त्याचे फोटो क्लिक करतो आणि रात्री भूमी घरी येते. घरी आल्यावरती इकडे आता भूमी ज्या वेळेला दिवा लावत असते त्यावेळेला तिकडे आता रागिणी येते.
रागिणी म्हणते, काय भूमी, रडून रडून झालं असेल तर आता माझं म्हणणं तरी ऐक. रडून रडून डोळे पुस झुजले असतील तुझे आणि टिश्यू पेपरने डोळे पुसून टिश्यू पेपर पण संपले असतील. कारण मला या पदावरती पाहताना तुला जे काही दुःख झालंय ना ते सगळं सगळं दुःख मला माहिती आहे. तुला मी चॅलेंज दिलं होतं ना की चोवीस तासाच्या आत चोवीस तासाच्या आत तूच मला स्वतःहून इकडे आता आपल्या ऑफिसमधल्या मोठ्यातल्या मोठ्या पदावरती बसवशील. आणि काय झालं, तू हरलीस ना, तू पूर्णपणे हरलेली आहेस. माझ्या पुढे कुणीही जिंकू शकत नाही. याच वेळेला काय, तर या वेळेला नाही तर प्रत्येक वेळेला, पुढच्या प्रत्येक वेळेला मीच जिंकत राहणार आहे आणि माझ्याच बाजूने नियती कौल देणार आहे. म्हणजे बघितलंस ना, उद्या ललित पंचमी आहे. ललित पंचमीला माझ्या हातामध्ये या घराची सत्ता येणार आहे. या घराचं साम्राज्य माझ्या हातात तर येणार, पण एकीकडे एकीकडे ऑफिसचं सुद्धा साम्राज्य माझ्या हातामध्ये आकाशने दिलंय आणि ते पण तुझ्या नाकावरती टिचून. या सगळ्यामध्ये तू कितीही प्रयत्न केलास तरी तरी सुद्धा आता तू मला माझ्या अढळ पदावरून हलवू शकत नाहीस, असं म्हणत रागिणी स्वतःशीच आता मात्र खूप खुश होत असते आणि ती आता भूमीला आपला सगळा प्लॅन सांगते. इथेच रागिणी मूर्खपणा करते. रागिणी म्हणते, तुला असं वाटत असेल ना की हे सगळं घडलं कसं, स्टाफने माझा इतका अपमान केला कसा, स्टाफ समोर आकाशने मला हे दिलं कसं, मी हे कसं घडवून आणलं, तर आता तुला हे सांगतेच मी. आणि मग फ्लॅशबॅकमध्ये जात रागिणी आपण काय काय कारस्थानं केली ती मोठ्या फुशारक्या मारत आता इकडे भूमीला सांगायला लागते. रागिणी सांगते, ज्या वेळेला मी आधी ऑफिसमध्ये गेले होते त्याच वेळेला तिने कारेकरांना बोलवून घेतलेलं असतं. कारेकर म्हणजे रागिणीचा खास माणूस आणि कारेकर रागिणीचा अपमान करणार हे कधीच शक्य होत नसतं. त्यामुळे रागिणीने कारेकरांना बोलवलेलं असतं आणि रागिणी कारेकरांना सांगते, कारेकर हे लेटर घ्या. कारेकर म्हणतात, कसलं लेटर? यावरती रागिणी म्हणते, प्रमोशन लेटर आहे, प्रमोशन लेटर. कारेकर खूपच खुश होतात आणि म्हणतात, मालकीणबाई तुम्ही मला प्रमोशन लेटर देताय आणि हे पण असं बिना कारणाचं. यावरती रागिणी सांगते, बिना कारणाचं मी कोणतंही काम करत नाहीये. तुम्ही नीट प्रमोशन लेटर बघितलं ना तर तुम्हाला ती गोष्ट नक्की कळेल की याच्यावरती अजून आकाशची मालक म्हणून सही बाकी आहे. आकाशची सही हवी असेल तर तुम्हाला माझं एक काम करायला लागेल. कारेकर म्हणतात, बोला ना बाई, तुम्ही काय जे म्हणाल ना ते सगळं करायला मी तयार आहे, तुम्ही जे सांगाल ते सगळं मी करेन. यावरती रागिणी म्हणते, थांबा, इतके उतावळे होऊ नका, हे एनव्हलप पण घ्या. असं म्हणत रागिणी एक पैशाने भरलेलं एनव्हलप कारेकरांकडे देते आणि कारेकरांचा आनंद तर अगदी गगनालाच पोचतो. कारेकर म्हणतात, हे काय, प्रमोशन आणि पैसे सुद्धा? रागिणी म्हणते, प्रमोशन तर तुम्हाला मिळणार हे काम झाल्यावरती, पण हे काम करण्यासाठीचे हे पैसे. यावरती मग कारेकर म्हणतात, काय करायचंय तुम्ही सांगा तरी, तुम्ही जे काही म्हणाल ते करायला मी तयार आहे. त्यावरती रागिणी म्हणते, तुम्ही आणि ऑफिसमध्ये तुमच्या अगदी आतल्या गोटातला स्टाफ या सगळ्यांची मला मदत लागणार आहे. म्हणजे ज्या वेळेला मी ऑफिसमध्ये येणार आहे, ऑफिसमध्ये आल्यावरती मी या सगळ्यामध्ये माझं सामान नेण्याच्या निमित्ताने येणार, पण तुमचा जो स्टाफ ऑफिस गेटवरती आहे तिथपासून ऑफिसमध्ये जो स्टाफ तुमच्या अगदी आतल्या गोटातला आहे ना, त्यांना सगळ्यांना सांगायचं की माझा अपमान करायचा, कारण मी अथर्वला घेऊन येणार आहे. त्याला दिसलं पाहिजे की तुम्ही सगळे माझा अपमान करताय. ऑफिसमध्ये मला कोणतंही स्थान नसल्यामुळे माझा इथे जो अपमान होतोय तो अपमान मला घरपर्यंत पोहोचवायचा आहे. जितका अपमान करता येईल तितका करा आणि शेवटचा मास्टर स्ट्रोक तुमचा असेल. म्हणजे आता तुम्ही काहीही बोललात तरी सुद्धा मला मी ऐकून घेणार, पण या सगळ्यामध्ये तुम्हाला प्रमोशन मिळणार हे मात्र नक्की. कारेकर म्हणतात, पण माझ्या नोकरीवरती तर गदा येणार नाही ना? रागिणी म्हणते, मी आहे ना, माझ्यावरती विश्वास आहे ना, तुम्ही फक्त माझं काम करा हो, तुमचं कसं काय सांभाळायचं ते सगळं मी बघते ना, असं म्हणत रागिणी कारेकरांना खरेदी करते आणि कारेकर सुद्धा या सगळ्यामध्ये पैशासाठी या सगळ्या प्लॅनमध्ये सामील होतात. फायनली हा सगळा ड्रामा असा घडलेला असतो आणि म्हणून ऑफिसच्या अगदी गेटपासून सिक्युरिटी गार्ड ते अगदी कारेकर हे सगळेजण रागिणीचा ठरवून अपमान करतात, जे रागिणीने घडवून आणलेलं असतं. आणि मग आकाश समोर असं दृश्य निर्माण केलं असतं की मला कोणतंही ऑफिसमध्ये पद नसल्यामुळे माझा असा अपमान होतोय आणि म्हणून भावनेच्या भरात येऊन इमोशनली मूर्ख बनत आकाशने आता मात्र तेवढं मोठं पद इकडे रागिणीला देऊन टाकलेलं असतं. कपटी कारस्थानी लोकांची कारस्थानं न समजणारा मूर्ख आकाश इमोशनली ब्लॅकमेल होत आता पूर्णपणे या ट्रॅपमध्ये अडकलेला असतो आणि त्याचा सगळ्यात त्रास होत असतो तो भूमीला, कारण सत्य काय आहे हे भूमीला माहिती असतं, पण आकाशने डोळ्यावरती पट्टी बांधलेली असते. त्यावरती आता रागिणी म्हणते, चल मला झोपायला जायला पाहिजे, कारण उद्या घराची पूर्ण धुरा माझ्या हातात येणार आहे ना. उद्या ललित पंचमीला घराचा मानाचा करंडा हातात येणार आहे. एक आघाडी मी लढवले, दुसरी आघाडी लढवायची आहे. आई देवी आई माझ्यावरती अशीच कृपा ठेव बरं का तुझी, असं म्हणत ती देवी आई समोर हात जोडते आणि झोपायला जाते. पण भूमी सुद्धा काही अगदी हार मानत नाही. या सगळ्यामध्ये रागिणीचं कारस्थान आकाशच्या समोर आणायचंच हा भूमी चंग बांधते आणि भूमी आता रूममध्ये येते. आकाश रूममध्ये लॅपटॉपवरती काहीतरी काम करत असतो आणि तो म्हणतो, बरं झालं ना भूमी, आपण आज सगळ्यामध्ये आईला तिचं मानाचं तिचं हक्काचं स्थान मिळवून दिलं ते म्हणजे बघ ना, या सगळ्यामध्ये स्टाफने जो अपमान केलाय त्या अपमानाचा बदला आता आपण अशा पद्धतीने घेतला, आईला किती चांगलं वाटत असेल ना. यावरती भूमी सांगते, आकाश काय गरज होती हे सगळं करण्याची? आकाश म्हणतो, काय बोलतेस तू भूमी? यावरती भूमी म्हणते, मी योग्य तेच बोलते, मला नाही पटत तू हे सगळं केलंस ते, तू तुझ्या मतावरती ठाम नाहीयेस आकाश. यावरती आकाश म्हणतो, काय बोलतेस तू भूमी? भूमी सांगते, हो आकाश, तू तुझ्या मतावरती बिलकुल ठाम नाहीयेस. आकाश म्हणतो, असं मी केलं तरी काय?
काय तुला म्हणायचंय भूमी, स्पष्टपणे बोल. असं म्हटल्यावर ती भूमी सांगते, या सगळ्यामध्ये आपण ठरवलं होतं की नाही की स्टाफला फक्त समज द्यायची, स्टाफला समज द्यायची आणि या सगळ्यामध्ये स्टाफला आपण सांगायचं की रागिणी आत्याचा तुम्ही जो अपमान केला तर माफी मागा. मग तू या सगळ्यामध्ये आत्याला सीईओ पदाचं का काम दिलंस? आत्यांची तब्येत बरी नाहीये ना, ही तब्येत बरी नसल्यामुळे जर त्यांच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर? यावरती आकाश म्हणतो, अगं नाही, आपण सगळ्यांनी मिळून तिची काळजी घेऊया ना, आपण तिला काही कमी जास्त हवं ते पाहूया आणि या सगळ्यामध्ये तू नको इतकी काळजी करू. भूमी म्हणते, नाही, मला हे तुझं वागणं पटलं नाही, तू तुझ्या मतावरती ठामच नाहीयेस. यावरती आकाश म्हणतो, भूमी काय बोलतेस तू? आईला सीईओ पदाचा जो मी कारभार दिलाय तो तुला पटला नाही का? यावरती भूमी सांगते, नाही. आकाश म्हणतो, मग ठीक आहे, तुझं माझं एकमत होत नसेल तर मला या सगळ्यामध्ये तुझ्याशी काही बोलायचंच नाहीये. असं म्हणत आकाश रागारागाने काहीतरी तोंडातून त्याच्या आता पटकन भूमीला बोलून जातो आणि थोड्या वेळात त्यालाच कळतं की नाही, आपण हे भूमीला बोललेलो खूप चुकीचं आहे आणि तो परत भूमीकडे वळून येतो आणि भूमी, तू आत्ता जे काही बोललीस ना ते आत्याच्या काळजीपोटी बोललीस की तुझा काही वेगळा हेतू होता? भूमी थोडीशी गडबडते आणि आकाश, माझा दुसरा काय हेतू असणार आहे? यावरती आकाश म्हणतो, तुझा दुसरा काही हेतू नाहीये तर तू माझ्यावरती विश्वास ठेव ना. हे बघ, आईला काहीही होणार नाहीये, तिच्या तब्येतीला काही होणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. जर का आपण याची काळजी घेणार असू तर तिला काय होईल? हे बघ भूमी, तू माझ्यावरती विश्वास ठेव, मी कोणतीही अशी गोष्ट करणार नाही की ज्याच्यामुळे काही चुकीचं घडेल. आणि मुळात सांगू का, तू आईबद्दल मनामध्ये जो काही अढी ठेवलेली आहेस ना, ती अढी जर तू बाजूला काढलीस ना तर आणि तरच या सगळ्यामध्ये तुला माझं म्हणणं पटेल. मला असं वाटते की तुझ्या मनात कोणीतरी आढी बसवलेली आहे किंवा तुझ्या मनात आईबद्दल आढी बसले, ही आढी बाजूला झाल्याशिवाय झाल्याशिवाय मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये तू माझ्या निर्णयाचा स्वीकार करशील. हे बघ भूमी, आपल्यामध्ये मला कोणत्याही प्रकारचे वाद नको आहेत, त्यामुळे मी जो काही निर्णय घेतला ना त्यावरती तू शंका घेऊ नकोस. असं म्हणत भोळा आकाश इकडे आता एक कारस्थानी माणसांच्या कारस्थानामध्ये अडकून अगदी इमोशनली विचार करत असतो. तेच भूमीला सगळं सत्य डोळ्यांनी दिसत असतं, आकाशला फसवलं जातंय, त्याचा वापर केला जातोय हे सगळं समजत असून आपल्या नवऱ्याचा वापर होतोय, त्याला फसवलं जातंय आणि तरी तो या सगळ्या जंजाळामध्ये अडकत चाललाय हे तिला बघवत नसतं. पण इकडे आता भूमी गप्प बसते आणि आता सध्या तरी आकाशला काही बोलायचं नाही, पण त्याच्यासमोर सत्य कसं आणायचं याचा ती विचार करत असते. त्याच वेळेला आकाश आता साडी घेतो आणि म्हणतो, अगं उद्या आईचा खूप खास दिवस आहे ना, म्हणजे उद्या ललित पंचमी आहे ना, तर या ललित पंचमीला मला असं वाटते की आईने ही साडी नेसून तयार व्हावं आणि ही साडी सुद्धा तू आईला द्यावीस असं मला वाटतं. पुन्हा आकाशने आता आईसाठी साडी आणलेली असते आणि ती साडी तो देण्यासाठी सांगतो. मग आता भूमीचा नाईलाज होतो, नाही म्हणावं तरी आकाशला वाईट वाटेल आणि मग भूमी साडी घेते आणि आता रागिणी आत्याकडे जायला निघते. आकाश तिला म्हणतो, तुझ्या स्वतःच्या हाताने तू मला मला असं वाटते की ही साडी आईला द्यावी.
आता भूमी ती साडी घेऊन निघते, तोपर्यंत रागिणी तिच्या रूममध्ये छानपैकी उद्याची तयारी करत असते आणि आता भूमी ती साडी घेऊन जाते. दुसऱ्या दिवशी मात्र घडणारा प्रकार एकदम वेगळा असतो. म्हणजे आता इकडे ललित पंचमीच्या दिवशी जो करंडा रागिणीच्या हातामध्ये आकाशने द्यायचं ठरवलं असतं तो करंडा रागिणीच्या हातात तर येणार नसतोच, पण तो भूमीच्या हातामध्ये देण्यासाठी स्वतः देवी आई आणि आता स्वतः गुरुजी येणार असतात. आणि इथे काय घडणार आहे, हा प्रसंग कसा घडणार, महा एपिसोड भाग दोन मध्ये नक्की.